गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सस्पेन्स सुरू होता आणि तो सस्पेन्स असा होता की मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नवीन सरकारमध्ये सहभागी होणार का, अशा प्रकारचा हा सस्पेन्स होता. मात्र आता एकनाथ शिंदे हे आज संध्याकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे नक्की झालं आहे. या संदर्भात सातत्याने त्यांची मनधरणी ही केवळ त्यांच्याच पक्षातून नाही तर भारतीय जनता पक्षातून देखील सुरू होती. या संदर्भात काल रात्री देखील देवेंद्र फडणवीस आणि श्री एकनाथ शिंदे यांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये देखील श्री देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांना विनंती केली होती की त्यांनी नवीन सरकारमध्ये सहभागी व्हावं, मात्र गृहमंत्रीपद मिळावं अशी आग्रहाची मागणी ही शिंदे सेनेकडनं होत होती. आता या संदर्भात नेमकं काय झालेलं आहे, काय वाटाघाटी झालेल्या आहेत हे लवकरच समजणार आहे. मात्र तुर्तास तरी मावळते मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी नवीन सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे आणि आज सायंकाळी ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून श्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे शपथ ग्रहण करणार आहेत. अजितदादा पवार यावेळेस विक्रम करत आहेत. त्यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची ते शपथ घेणार आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.